News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सावेडी हादरलं! तोफखाना पोलिसांची तीन दारू अड्ड्यांवर एकाच दिवशी छाप. अवैध दारू धंद्यांचा पर्दाफाश, तीन ठिकाणी पोलिसांची धडक कारवाई. तोफखाना पोलिसांनी नऊ एप्रिल रोजी सावेडी परिसरातील तीन ठिकाणी छापा टाकून सहा हजार दोनशे रुपयांच्या गावठी दारूचा साठा जप्त केला असून तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. पहिली कारवाई तपोवन रोडवरील ढवण वस्ती येथे झाली. येथे आदित्य लोखंडे याच्याकडून बावीस लिटर दारू जप्त करण्यात आली. दुसऱ्या ठिकाणी सोनी मंगल कार्यालयाच्या पाठीमागं सुदाम पाळंदे यांच्याकडून तेवीस लिटर दारू, तर तिसऱ्या ठिकाणी जाधवमाळा येथे रफिक शेख यांच्याकडून सतरा लिटर दारू हस्तगत हस्तगत करण्यात आली. सर्व प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून कारवाई उपनिरीक्षक शैलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अवैध दारू अड्ड्यांविरोधात अशीच कारवाई सुरू राहणार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.